नंद गणपती संग्रहालयामध्ये मुंबई, पुणा व नागपूरच्या महिला आल्या आहेत. त्यांना संग्रहालय कसं वाटलं हे ते स्वतः सांगतील. मॅडम, नाव सांगा.
मीना जाधव, मी मुंबईवरून आले आहे. नंद उद्यान गणपती संग्रहालय अतिशय युनिक आणि अतिशय भावपूर्ण गणपती संग्रहालय आहे आणि सर्व देशातल्या सर्व ठिकाणाहून इथे गणपती आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळे कल्चर आणि वेगवेगळे ठिकाणचे गणपती इथे संग्रहालयात ठेवलेले असल्यामुळे उत्तम ठिकाण आहे आणि ह्या संग्रहालयात जरूर भेट द्यावी अशी मी माझी विनंती आहे.
तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी शैलजा साळुंखे, मी पुण्याहून आली आहे. इथं नंद गणपती म्युझियमजवळ मी पोचली आहे. सगळ्यात पहिले आत एंट्री केल्यानंतर गणपतीची इतकी विविध रूपं मी आत्तापर्यंत जगाच्या पाठीवर कुठेही बघितली नाही. मला प्रथमच इथे हे सगळे वेगळे वेगळे गणपती वेगवेगळ्या हे वापरून केलेले, काय म्हणायचं आपलं?
वेगवेगळ्या रूपात.
वेगवेगळ्या रूपात आणि वेगवेगळ्या वस्तू त्याकरता यूज केलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर आहे. मन प्रसन्न झालं, छान वाटतंय. सगळ्यांनी यावं, इथं भेट द्यावी आणि हे कलेक्शन बघावं. Thank you.
नमस्कार, मी प्राची पेठे नागपूरहून आलेली आहे. आम्ही सेन्ससला आलो होतो, मेळघाट टायगर सेन्ससला, पण अचानक आम्ही मंदिराला भेट दिली, नंदोदय गणपती मंदिराला. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि 6,500च्या वरती इथे मूर्त्या आहेत ज्या मी कधीही पाहिलेल्या नाही. विविध देशात, विविध ठिकाणाहून इथे मूर्त्या आलेल्या आहेत. खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. मी सगळ्यांना विनंती करेन की जरूर या मंदिराला एकदा सगळ्यांनी भेट द्या.
नमस्कार. नमस्कार, मी माधवी पोतदार नागपूरहून आलेली आहे. आता आम्ही गणपती म्युझियमला भेट दिली. अतिशय सुंदर, कधी कुठेही न पाहिलेल्या अशा वेगवेगळ्या तुम्हाला गणेश मूर्ती पाहायला मिळतील आहे. आणि बऱ्याचशा मूर्त्या अशा आहे की ज्या तुम्हाला परत कधी पाहायला मिळणार नाही, त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आणि ह्या सगळ्या मूर्त्या पाहायला एक दिवस पुरेसा नाही आहे. कमीत कमी 2-3 दिवस काढून नक्की यावे आणि ह्याच्या मागचा इतिहासही जाणून घ्यावा. आणि ज्यांनी हे कलेक्शन केलेलं आहे त्यांचे पण आभार. तुमच्या निमित्ताने आम्हा सर्वांना इतक्या ठिकाणचे
तू बोल.
नमस्कार, मी शिवानी साळुंखे, मी पुण्याहून आली आहे.
गणपती पाहायला मिळाले.
आज मी मचान सेन्सससाठी इथं आलेली, पण इथं आम्ही पोचलो ह्या गणपती मंदिराला आणि म्युझियमला आणि इथे एवढी व्हरायटी ऑफ गणपती आहेत. मला वाटतं मी मोस्ट ऑफ देम कधी बघितलेही नव्हते असे आणि त्याच्याबद्दल आम्हाला नॉलेज पण सांगितलं, तर पाहून खूप बरं वाटलं. मला वाटतं की सगळ्यांनी मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत सगळ्यांना ह्या म्युझियममध्ये आणावं आणि हे गणपती दाखवावं.
गणपती बाप्पा!
वेळ काढून अवश्य यावे आणि इथला गणपती संग्रहालयाचा आनंद घ्यावा.
आनंद घ्यावा.